आयचा प्रचार कसं के केला आज आम्ही हे चिन्ह मिळालेले असा आलमार ते चिन्ह घेऊन आम्ही घरोघरी प्रचार करपाक केला सकाळच्या आज सकाळी कोरी थर्मल आणि तेरेखोल हे आम्ही सगळे कम्प्लीट करून काढलेले असा हो आजचा सेकंड राऊंड असा आणि त्याच भाषेन आता आम्ही कोरगाव सगळ्याक बाहेर सरले सांच्या टायमार असे करून आम्ही सगळीकडे घरोघरी वचून हे चिन्ह पवतली आणि हे आम्ही दुसऱ्या पद्धतीन चिन्ह दिवपचे केला की एक मनीस सगळ्याच गावांनी पाव शकना आणि एका दिसान चार पाच गाव जाकना त्याच्याबद्दल आम्ही तो वेगळ्या पद्धतीन सगळ्यांक डिस्ट्रीब्यूट करून ते आम्ही घरोघरी पावयतली आणि आज आम्ही दोन गाव केल्ले असा आता आम्ही तिसरी कोरगावां भतरलेली असा आज हे आम्ही कम्प्लीट कोरगाव कम्प्लीट करतो मतदारांना आव्हान केलेलं मतदारांना आव्हान केलेलं असा जे जे कोणाची जीवन अडलेले असा त्यांच्या आम्ही सुरवात केली करतली पुढे ते आम्ही सगळे ह्या मेनिफेस्टो दिला पण आम्ही दिले असा त्यांच्या आपली नोंद आमच्या ऑफिसां करची आमचे कमळेश्वर दोळाकडे ऑफिस असा थं त्यांच्यानी आपला नंबर कॉन्टेक्ट नंबर आणि तसेच आपले नाव आपलं घर नंबर त्या त्यांच्या दिवचे आणि नाव त्यांचे ते थं दिवचे आणि किद्या खातीर रिजन तेही दिवचे ते त्यांची काळजी घेऊन प्रयत्न करतो आता वाड्यावर मेनिफेस्टो डिस्ट्रीब्यूट केला माझ्या संपूर्ण गावांचे विश्वास असा आणि गाव याच्या पहिलीपासून केमिषाक बळी पडोक ना तसेच मतदान हे फावटी सुद्धा जातले योग्य कोण असा त्याच निवडून दिवसाचा प्रयत्न हो गाव सदीच करता हंगा कोणी पैसे वाटले आणि कोणी धमकी दिली म्हणून भिणारा माझा गाव ना असा संपूर्ण माझ्या लोकांचे विश्वास असा आणि जे सत्य आहे त्याच्यात वाटेन माझं गाव रावतलं आणि माझं गाव असा विश्वास असा आणि श्रुतिका मॅडम भरघोस मतांनी निवडून देतल आणि जातून मदत करतलो असं मला विश्वास असा